मनमाड चांदवड रोड जवळील जय जवान ढाबा जवळून खळखळ वाहणारा नैसर्गिक नाला तेथून पांझान नदीत येऊन मिसळतो. अगदी चक्क तो नालाच गायब झाला आहे. त्याची शोधाशोध चालू आहे. हा नैसर्गिक नाला कोणी हडप केला व कोणी गिलकृत्य केला त्यांच्यावर सखोल चौकशी करून गुन्हे दाखल व्हावा व तो पुनर्जीवित करावा अशी मागणी नदीप्रेमी करीत आहे. मनमाड शहरातील स्विमिंग पुलाचे दुष्म भीषण पाणीटंचाईने मनमाडकरांना सर्वत्र ग्रासले आहे, पण बांधकामे सर्रास जोरात चालू आहे. वागदर्डी धरण शेवटची घटका मोजत आहे व शेवटचा श्वास घेत आहे. त्यात उन्हाचा पारा चाळीस अंशावर चढला आहे. पाण्याविना जीव लाहीलाही झाला आहे. शहरात सर्वत्र पाण्याविना हाहाकार मातला आहे. पण हे सगळे बागूनही मनमाडकरांना पिण्याच्या पाण्याचे टँकर वाटप होत नाही. मनमाड नगरपालिका प्रशासन, आमदार, खासदार, सत्ता भोगून गेलेले नगरसेवक व गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले उमेदवार काही काडी मात्र काहीही करत नाही. त्यात लोकसभेची निवडणुकीची रणधुमाळी असल्याने तहानलेल्या जनतेकडे कुणाचेच लक्ष नाही. फक्त यांना मतदान द्या व निवडून आणा. जनतेला विसरणायांनो हे विसरू नये की तुम्हालाही निवडणुकीत आम्ही पाणी पाजू. शहरात भूमाफियांनी, बांधकाम व्यावसायिकांनी बांधकामाचा धडाका लावला आहे. तसेच मनमाड येथे बर्डिया वाचनालय पाठीमागे आयुडीपी येथे नैसर्गिक नाला बंद करून येथील नाल्याची दगड माती मुरूम भर टाकून हा नाला बुजवण्यात आला व छेडछाड करून तो नाला गटार नाला करून टाकला व त्यावर स्विमिंग पूल बांधकाम सर्रास जोरात चालू आहे. या बांधकामाच्या सदर ठिकाणी नामफलक नाही. कोणत्या योजने अंतर्गत आहे, किती रकमेचा आहे, ठेकेदार, इंजिनियर कोण, सर्व लापता आहे. या कामाला लागणारे मटेरियल शंकादायक आहे अशी चर्चा नागरिकांमध्ये चालू आहे.
दगड, वाळू, खडी, सिमेंट, स्टील खालच्या दर्जाच्या असावे अशी चर्चा चालू आहे. फक्त टक्केवारी वाले व ठेकेदार गब्बर झाले पाहिजे अशा योजना शहरात सर्रास राजरोसपणे चालू आहे. नाला बंद करण्याची परवानगी जिल्हाधिकारी, मनपा, जलसंधारण विभाग, पर्यावरण विभाग व इत्यादी परवानग्या कशा काय मिळाल्या? शासन निर्णयानुसार नदी नाले, नैसर्गिक नाले बंद करता येत नाही. हा नैसर्गिक नाला कसकाय बंद झाला? लवकरात लवकर या बांधकामाच्या मटेरियलची व जिम्मेदार अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय सखोल चौकशी व्हावी अशी सर्वत्र चर्चा मनमाड शहरात मोठ्या प्रमाणात जोर धरू लागली आहे.